नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आज आपण उडदाची आमटी म्हणजेच काही ठिकाणी उडदाचं घुटंसुद्धा बोललं जातं, पण आज मी माझ्या आईच्या पद्धतीने हिरव्या वाटणातली उडदाची आमटी कशी बनवायची ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली का लाईक मात्र नक्की करा. तर चला पटकन आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं मी इथे उडदाची डाळ घेतलेली आहे, एक वाटीभर, साधारणतः पाच सहा लोकांसाठी पुरेल इतकी आमटी याची बनवून तयार होईल. कुकरचा मोठा डबा डाळ शिजवताना घ्यायची आहे, पाणी घालून घ्यायचं आणि दोन तीन पाण्याने चांगली चोळून डाळ इथे धुवून घ्यायची, कारण उडदाच्या डाळीचं पाणी जे असतं धुतल्याच्या नंतर ना काळं निघून जातं. शिजताना आपल्याला पाणी भरपूर घालायचं आहे. त्यानंतर ना एक चमचा मीठ घालायचं, म्हणजे डाळ व्यवस्थित मऊसूद अशी शिजली जाते आणि डाळीला चव आळणी लागत नाही, तर मस्त अशी थोडीशी खारट लागते. कुकरला शिजायला लावलेली आहे आणि त्यानंतर आपण हिरवं वाटण इथे बनवून घेणार आहे. प्रत्येक ठिकाणी डाळ बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते, पण माझ्या आईची पद्धत आहे ही, ती दुसरं काही यामध्ये घालत नाही, फक्त जिरं घालते, आलं लसूण, हिरव्या मिरच्या घालते, कढीपत्ता घालते आणि कोथिंबीर भरपूर घालत असते. काही ठिकाणी कांदा घातला जातो, काही ठिकाणी खोबरंसुद्धा वापरलं जातं, पण ती अगदी असं साध्या पद्धतीने हिरवं वाटण बनवत असते. कारण उडदाची आमटी म्हटलं की हिरव्या वाटणातलीच आमटी खायलासुद्धा छान लागते आणि सूप म्हणूनसुद्धा तुम्ही ही आमटी इथे पिण्यासाठी बनवू शकता. थंडीचे दिवस चालू झाले का त्यामधून भरपूर सारं असं आपल्याला प्रोटीन उडदाच्या आमटीतून भेटत असतं, उष्णता भेटत असते आणि खायलासुद्धा ती रुचकर आणि पौष्टिक असते. मसाला आपला वाटून तयार झालेला आहे. त्यानंतर ना डाळसुद्धा आपली इथे शिजली गेलेली आहे. आता कधी कधी काय होतं, डाळ आणि पाणी वेगवेगळं होतं, तर माझी आई नेहमी डाळ जेव्हा शिजवल्याच्या नंतर ना ती पाट्यावरती वाटत असते, पण आपल्याकडे पाटा नाही आहे म्हणून मी मिक्सरला अशी थोडीशी फिरून घेतलेली आहे, म्हणजे डाळीमध्ये चांगला असा गरगोट तयार होतो आणि आमटीला घट्टसरपणा येऊन आमटी आणि डाळ डाळ आणि पाणी जे आहे ना ते एकसंघ होतं, असं वेगवेगळं होत नाही किंवा वेगवेगळं पळत नाही. तर इथे मी थोडीशी डाळ अशी मिक्सरला फिरून घेतलेली आहे. त्यानंतर ना आपल्याला कढईमध्ये तेल घालायचं. आता उडदाची आमटी बनवताना शक्यतो तेलसुद्धा कमी लागतं, जास्त लागत नाही. तर एक पळीभर तेल घालून घेतलेलं आहे, जिरी मोहरीची फोडणी दिलेली आहे. त्यानंतर ना केलेलं हिरवं वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आणि कढीपत्ता कढीपत्तासुद्धा ह्या आमटीला जास्त वापरला जातो, कारण कढीपत्त्याची एक वेगळीच टेस्ट त्या आमटीमध्ये उतरते. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये फक्त हळद आणि हिंग घालायचं आहे, बाकी काही कोणताच मसाला यामध्ये वापरायचा नाही आहे. अगदी कमी मसाल्यामध्ये, कमी तेलामध्ये आणि कमी वेळेमध्ये ही आमटी बनवून तयार होते. तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला चांगला येते म्हणजे केलेलं जे हिरवं वाटण आहे ते परतून घ्यायचं आणि त्यानंतर ना आपल्याला यामध्ये उडदाची शिजवलेली डाळ घालून घ्यायची. उडदाची आमटी ना जास्त घट्ट नसते. माझी आई नेहमी म्हणते उडदाची आमटी जास्त घट्ट नाही करायची, तर थोडीशी ती अशी पातळ करायची. अशी भाकरीबरोबर सुद्धा आपल्याला चुरून खाता आली पाहिजे, भाताबरोबर सुद्धा ती व्यवस्थित खाता आली पाहिजे आणि पिण्यास जोगतीसुद्धा ती झाली पाहिजे. अशी एवढीशी आपल्याला प्रमाणात पाणी घालून घ्यायचं. त्यानंतर ना अर्धा चमचा मी मीठ घातलेलं आहे, कारण डाळ शिजवताना आपण मीठ वापरलं होतं, त्यामुळे आपण इथे अर्धा चमचा मीठ घालून घेतलेले. डाळ व्यवस्थित हलवून घ्यायची आणि एक खळखळून ना आमटीला उकळी काढायची. उकळी येईपर्यंत ना आमटी हलवत राहायची, कारण उडदाची आमटी जर खाली लागली तर ती बुरंडली जाते. बुरडली म्हणजे काय, कडवटपणा येतो तिला असा, त्यामुळे उकळेपर्यंत तिला हलवत राहायचं. उकळी आली ना की दहा मिनिटभर गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवरती तशीच उकळती ठेवायची. छान अशी आमटी उकळली की त्यामध्ये चवसुद्धा मस्त मसाल्याची उतरते. बघू शकताय छान हिरवीगार अशी आमटी आपली उडदाची इथे बनवून तयार झालेली. याच पद्धतीने आई बनवत असती. आजसुद्धा मी तशीच तिच्या पद्धतीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तुम्हाला माझ्या आईच्या पद्धतीची आमटी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. परत एकदा अशाच रेसिपी बरोबर बरोबर भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. Bye bye.